सिनेमा आणि शॉर्ट फिल्मच्या नावाखाली तरुणींना चमकदार भविष्याची स्वप्न दाखवून फसवलं जाते. अशी अनेक प्रकरणं आपण रोज ऐकतो, पण अशीच एक धक्कादायक घटना पुण्यात आणि कराडमध्ये घडली. एका IT कंपनीत काम करणाऱ्या तरुणीला अल्बम सॉन्गमध्ये काम मिळेल या अमिषानं बोलावून तिच्यावर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली. चला तर मग ही नेमकी घटना काय, कशी घडली आणि आरोपीने या तरुणीला कोणत्या पद्धतीनं आपल्या जाळ्यात ओढलं पाहूयात. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. पीडित 28 वर्षीय तरुणी पुण्यातील IT कंपनीमध्ये काम करते. ही तरुणी पुण्यात नोकरीनिमित्त आलेली होती. तिने एक वर्षापूर्वी ओम तेजा प्रोडक्शन नावाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला होता. या ग्रुपमध्ये शॉर्ट फिल्मसाठी मुलीची आवश्यकता असल्याची पोस्ट आरोपी विशाल दीपक यानं टाकली होती. फिर्यादी तरुणीला अभिनयाची आवड असल्याने तिने ग्रुपमध्ये आरोपीकडे या संदर्भामध्ये विचारणा केली. त्यावेळी आरोपी विशाल दीपक याने स्वतःच्या मोबाईल नंबरवरून अल्बम सॉन्ग शूटसाठी रिक्वायरमेंट या तरुणीला पाठवली होती. आरोपी आणि फिर्यादी तरुणीमध्ये कामासंदर्भामध्ये बोलणीही सुरू झाली. त्यानंतर फिर्यादी तरुणी शूटिंग करिता तयार झाली. त्यानुसार अल्बम सॉन्गची शूटिंग कराडला ठरली. ठरल्याप्रमाणे फिर्यादी तरुणी 7 जून 2025 रोजी कराडला गेली. आरोपी विशाल हा तिला घेण्यासाठी गेला होता. त्याच्या मोटारसायकलवरून हे दोघेही कराडमधील गजानन सोसायटी येथे गेले. तेथे गेल्यावर आरोपीने हे त्याचंच घर असल्याचं या पीडित तरुणीला सांगितलं. त्या घरामध्ये आरोपीचा भाऊ आणि वहिनी दोघे राहत होते. त्यानंतर 8 जून 2025 रोजी सकाळी विशाल व अतुल जाधव हे कराडमधील शामगाव घाट येथे शूटिंग करिता गेले. अतुल जाधव शूटिंग करण्याचं काम करत होता. दिवसभर अल्बम सॉन्गचं शूटिंग करून संध्याकाळी सर्वजण हे आरोपी विशालच्या घरी गेले. त्यानंतर पुन्हा 9 जून रोजी सकाळी हे तिघेही अल्बम सॉन्गचं शूटिंग करण्याकरिता सुरली घाटावर गेले. सायंकाळी शूटिंग संपल्यावर आरोपी विशालने फिर्यादीला सोबत घेतलं आणि तिला स्वतःच्या घरी न नेता सूर्य हॉटेलच्या पाठीमागे असलेल्या शुभम रेसिडेन्सीमध्ये नेलं. त्यावेळी या फ्लॅटमध्ये कोणीच नव्हतं. पीडित तरुणीनं फ्लॅट कोणाचा आहे अशी विचारणा या आरोपीकडे केली असता आरोपीने अतुल जाधव याचा फ्लॅट असल्याचं या पीडित तरुणीला सांगितलं. थोड्या वेळाने काम काढून अतुल जाधव तिथून निघून गेला. त्यानंतर आरोपी विशालने फिर्यादी तरुणीसोबत लगट सुरू केली. त्याचबरोबर शारीरिक जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू केला. फिर्यादी तरुणीने त्याला नकार देत जोरदार विरोध केला. मात्र नराधम आरोपीने तिचे कपडे फाडून तिच्यावर बलात्कार केला. काही वेळाने अतुल जाधव घरी परत आला. फिर्यादी तरुणीने त्याला घरी जायचं आहे असं सांगितलं.
आरोपीच्या घरी जाऊन पीडित तरुणीनं बॅग घेतली आणि बसने पुण्याला परत आली. घटनेनंतर आरोपी विशालने तिला फोन करून सॉरी म्हणून लवशिपमध्ये राहण्याबाबत विचारणा केली. तिने त्याला केवळ फ्रेंडशिपमध्ये राहून नॉर्मल बोलूयात असं सांगितलं, परंतु आरोपीने तिला 15 ऑगस्ट रोजी फोन केला, मला पुण्यात भेट, तू मला भेटली नाहीस तर मी तुझ्या क्लासमध्ये कराडमध्ये तुझ्या ओळखींच्या लोकांच्या घरी जाऊन तुझी बदनामी करीन अशी धमकी दिली. दरम्यान या आरोपीने काही जणांकडे जाऊन या तरुणीची बदनामी देखील केली आणि त्याच दिवशी त्याने तरुणीला टेक्स्ट मेसेज केला, सॉरी माझं चुकलंय, मी पुण्यात येतोय, तुला सॉरी बोलायला, असा मेसेज या तरुणीला केला. त्यानंतर आरोपीने वारंवार फोन व मेसेज करून भेटण्यासाठी या तरुणीला तगादा लावला. तसेच अश्लील शूट केलेले व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकीही दिली. 17 ऑगस्ट रोजी सकाळी ही तरुणी कामावर जात असताना आरोपी विशाल हा तिचा पाठलाग करत असल्याचं या तरुणीला दिसून आलं. त्याने तिला गाठत तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. तरुणीने रस्ता बदलून तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिने पोलिसांच्या 112 क्रमांकावर फोन केला आणि त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. त्यानंतर या तरुणीनं चंदननगर पोलीस ठाण्यात जात तक्रार दाखल केली. आरोपी विशाल विरोधात सध्या बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या तो गुन्हा कराड पोलिसांकडे वर्ग करण्यात आलेला आहे. ग्लॅमरच्या दुनियेत काम करण्याचा मोह अनेकांना असतो, पण याचाच गैरफायदा काही नराधम आरोपी घेत असतात आणि मुलींना आपल्या जाळ्यात ओढतात. ही घटना तरुणांना सावधानतेचा इशारा देणारी आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आणि विश्लेषणासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.